ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या वाल्मिकीनगर परिसरात 3 महिन्यांपूर्वी किरकोळ वादातून 2 गटात जोरदार राडा होऊन 3 जण जखमी झाल्याची घटना घडली होती. याविषयी उल्हासनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले होते. आता या हल्ल्याप्रकरणी आरोपी साहिल वैद याला उल्हासनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. 3 महिन्यांपूर्वी अमन तेजी आणि आरोपी चंचू सौदे यांच्यात किरकोळ वाद झाले होते. याच वादातून आरोपी चंचू सौदे, साहिल बैद, पटेल बैद, चिदीर बैद, रितू बैद, अनिल राठी, आकाश जंजोरकर, मनीष जंजोरकर, भरत बेहनवाल, धन्नू छजलाने, सोनू बैद, प्रभास राठी, चिंकू सिंग लबाना यांना बोलावून विशाल तेजी, अमन तेजी आणि अक्षय धामणे यांना आरोपींनी तलवार, लोखंडी रॉड आणि चॉपरने जीवघेणा हल्ला केला होता. आता या गुन्ह्यातील फरार आरोपी साहिल बैद याला अटक केली आहे. साहिल हा राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे.
1 एप्रिल रोजी साहिल बेद आणि त्याचे विरोधक यांच्यामध्ये परस्पर दोन गटामध्ये मारामारी झाली होती. त्याच्यामध्ये आपण परस्पर विरुद्ध दोघांच्या विरुद्ध 307, 323, 336, 143 आणि राईटचे वगैरे कलमान्वये गुन्हा दाखल केलेला होता. त्यामध्ये 502(24 व 502(23) याप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये यातील साहिल बेद आरोपी असलेल्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता आणि त्याने माननीय न्यायालयाने त्याचा जामीन जो आहे तो रद्द केलेला होता. तर तो साहिल बेद हा कासारवडवली या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी कासारवडवली पोलिसांच्या मदतीने तेथे PI Patil साहेब आणि त्यांचे PSI Salunke साहेब यांच्या मदतीने आमचे PSI Satpute यांनी त्यांना काल ताब्यात घेतलं आणि या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.
सर, यापूर्वी काय गुन्हे होते त्याच्यावर?
यापूर्वी सदर आरोपीवरती 326 प्रमाणे व 324 प्रमाणे असे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत 2020 साली.
या कामगिरीसाठी उल्हासनगर पोलीस निरीक्षक विष्णू तामणे यांनी डीबी पथकातील लहू सातपुते, जावेद मुलानी, सिद्धार्थ गायकवाड, मोहन शिवास पटेकर यांना उल्लेखनीय कामगिरी प्रकरणी गौरव केला. आकाश सहाने, स्वानंद media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा।
गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.